कल्याण-शीळ रस्त्यावरील प्रीमियर ग्राऊंडवर लहान मुलांसह मोठ्यांनाही आकर्षित करेल अशा फिश टनेल कार्निवल प्रदर्शनाचे आयोजन प्रथमच करण्यात आले. ग्रामस्थ महेंद्र पाटील यांनी मे महिन्याच्या सुट्टीत मुलांबरोबर पालकांना आपल्या शहरातच फिश टनेल कार्निवलचा आनंद घेता यावा यासाठी हा जत्रा उत्सव आयोजित केला आहे. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते नुकताच कार्निवलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ह.भ.प. हनुमान महाराज, लक्ष्मण पाटील, रवींद्र पाटील, रवि थोरवे, धनेश पाटील, महेंद्र पाटील, महेश हिवाळे, साईराज चव्हाण, प्रवीण मोरे आदी उपस्थित होते. या फिश टनेल कार्निवलमध्ये विविध प्रजातीचे लहान मोठे रंगीबेरंगी मासे आपल्याला पाहायला मिळतील. डोंबिवलीत पहिल्यांदाच असा पाण्याखालचा फिश बोगदा पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सर्वसामान्यांना आनंद लुटता येईल हा फिश टनेल कार्निवलचा उद्देश असल्याचे आयोजक महेंद्र पाटील यांनी सांगितले.
आमचे मित्र महेंद्रजी पाटील यांच्या माध्यमातून या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघत असाल, जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तर बऱ्याच लोकांचा कल स्कुबा डायविंग करण्यासाठी तारकर्ली किंवा गोवा या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे स्कुबा डायविंग करून आपल्या पाण्याखालचे जे मासे आहेत तेच बघण्याचा फक्त आनंद घेतो. परंतु हाच आनंद इथे आपल्या जवळच्या जवळ आपण पाण्यामध्ये जाऊन बघितल्यासारखं एक फिलिंग या इथे येते. खूप अतिशय चांगला असा हा उत्सव आहे आणि आतमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, गेम झोन असतील, आकाश पाळणे असतील, जाईंट टोरा टोरा असेल, अशा अनेक प्रकारचे इमॅजिकामध्ये जसे खेळ आहेत तशा सर्व प्रकारचे खेळ इथे आतमध्ये उपलब्ध. एक चांगली पर्वणी आहे, एक वेगळा अनुभव इथे घ्यायला मिळेल.